सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय तेरावा, भाग आठवा आणि ओवी संख्या आहे पाचशे एक्कावन्न ते सहाशे. तिळाचे कोळ, तिळाचे उपटलेले झाड एकदा झाडून त्यातील सगळे तीळ निघून गेल्यावर जर ती कोळे झाडली तर त्या कोळाच्या बोंडामधून जसे तीळ निघत नाहीत तसेच अग्नी जरी असला पण तो एकदा राखोळी झाला मग तो कोणत्याही पदार्थास जाळू शकेल काय? त्याप्रमाणे तारुण्यात शक्ती व बुद्धी खर्च झाल्यावर म्हातारपणात शरीर काय करील असे वृद्धावस्थेत होणाऱ्या दुर्दशेचे त्याला तारुण्यावस्थेत स्मरण असल्यामुळे जो वृद्धावस्थेने ग्रासला जात नाही त्याच्या ठिकाणी ज्ञान आहे असे समजावे. त्याचप्रमाणे नाना रोग पुढे अंगावर आदळतील तेव्हा ते रोग येण्याच्या आधीच तो आरोग्याचा उपयोग करून घेतो. सापाच्या तोंडात पडलेला एखादा पदार्थ प्राप्त झाला असता शहाणा मनुष्य जसा तो पदार्थ टाकून देतो त्याप्रमाणे ज्या स्नेहाच्या योगाने वियोग व दुःखे, विपत्ती व शोक ही पोसली जातात तो स्नेह टाकून जो समाधानवृत्ती ठेवून उदास होऊन राहतो आणि ज्या ज्या इंद्रियांच्या द्वाराने निषिद्ध आचरणे आपला चंचुप्रवेश करतील त्या त्या कर्म करणाऱ्या इंद्रियरूपी बिळात निग्रहाचे धोंडे ठोकून तो ते प्रवेशाचे मार्गच बंद करतो. अशा सामुग्रीने ज्याचा वागण्याचा प्रकार असतो तोच अर्जुना ज्ञानरूपी ऐश्वर्याचा मालक आहे असे समज. आता आणखी एक ज्ञानाचे लोकोत्तर लक्षण सांगतो, अर्जुना ऐक. देहासंबंधी अनासक्ती, स्त्रीपुत्र गृह इत्यादिकांविषयी अलोलुपता व इष्ट अथवा अनिष्ट प्रकार घडले असता चित्ताचे समत्व ढळू न देणे. तर बिराडी बसवलेला वाटसरू जसा त्या बिराडाविषयी उदास असतो तशा प्रकाराने जो स्वतःच्या शरीराविषयी उदास असतो अथवा वाटेने जात असता मध्येच प्राप्त झालेल्या झाडाच्या सावलीवर ज्याप्रमाणे आस्था नसते त्याप्रमाणे ज्ञानी पुरुषाचे स्वतःच्या स्वतःच्या घरावर किंचितही ममत्व नसते. आपली सावली आपल्याबरोबरच नेहमी असते, परंतु ती सावली आपल्याबरोबर आहे याची आपल्याला खबरही नसते. त्याप्रमाणे स्त्रीविषयी ज्याला आसक्ती नसते आणि ज्याला जी मुलेबाळे झालेली असतात त्यास तो खरोखर वस्तीला आलेल्या वाटसरूप्रमाणे मानतो अथवा झाडाखाली बसलेल्या गुरासंबंधी झाड जसे उदास असते तसा तो ज्ञानी प्रजे प्रजेसंबंधी उदास असतो. अर्जुना, वाटेने जात असता काही घडलेल्या गोष्टीविषयी एखादा ठेवलेला साक्षीदार ती गोष्ट पाहूनही त्याविषयी अनासक्त असतो तसा सर्व ऐश्वर्यात नांदत असूनही तो अनासक्त असल्याचे दिसते. फार काय सांगावे, राघू जसा पिंजऱ्यात असतो तसा तो वेदाज्ञेला भिवून संसारात असतो. एरवी ज्याचे स्त्री पुत्र गृहादिकांवर प्रेम नसते तो पुरुष ज्ञानाला आधार आहे असे समज. आणि महासागर जसे उन्हाळ्यात व पावसाळ्यात सारखेच भरलेले असतात त्याप्रमाणे ज्याच्या ठिकाणी प्रिय व अप्रिय गोष्टी सारख्या असतात, म्हणजे प्रिय गोष्टींनी ज्याला हर्ष होत नाही व अप्रिय गोष्टींनी ज्याला वाईट वाटत नाही, अथवा सकाळ, दुपार व संध्याकाळ या तीन काळी सूर्य जसा तीन प्रकारचा होत नाही, त्याप्रमाणे सुखाचे व दुःखाचे प्रसंग त्याच्या अंगावर येऊन आदळले तरी त्याचे अंतःकरण सुखी अथवा दुःखी असे वेगवेगळ्या अवस्थेने बदलले जात नाही. कोणत्याही ऋतूच्या येण्याजाण्याने आकाशात जसा काहीच फेरबदल होत नाही, त्याप्रमाणे ज्याचे ठिकाणी प्रिय व अप्रिय वस्तूंच्या हानी अथवा लाभामुळे चित्ताचा समतोल कमीपणा येत नाही, अर्जुना, त्याच्या ठिकाणी मूर्तिमंत ज्ञान आहे असे तू समज. माझ्या ठिकाणी स अन्वयपूर्वक व्यभिचारिणी अव्यभिचारिणी भक्ती, एकांत प्रदेशात राहणे व जनांच्या समुदायाची खंती आणि माझ्याशिवाय दुसरे काहीच चांगले नाही असा ज्याच्या तिघांनी कायाने, वाचेने व मनाने निश्चय केलेला आहे, ज्याचे शरीर, वाचा वाचा व मन या तिघांनी काया, वाचा व मन या तिघांनी वरीलप्रमाणे केलेल्या निश्चयाचा कोश प्यायला आहे, प्रतिज्ञापूर्वक शपथ घेतली आहे आणि एक माझ्या वाचून आणखी कशाचीही इच्छा ते करत नाहीत. फार काय सांगावे, ज्याचे अंतःकरण माझ्याशी अगदी जडून राहिले आहे त्याने आपले व आमचे एक अंथरूण केले आहे. माझ्या स्वरूपी अनुरक्ततेने तल्लीन होऊन राहिला आहे. पतीकडे जाताना पतिव्रता स्त्रीला शरीराने व अंतःकरणाने जसा संकोच वाटत नाही, त्याप्रमाणे जो मला एकनिष्ठेने अनुसरला आहे, गंगेचे उदक समुद्रास मिळून जसे आणखी एकसारखे मिळतच असते, त्याप्रमाणे माझ्या स्वरूपी ऐक्य झाले असताही जे सर्व प्रकारांनी माझे भजन करीत असतात, सूर्याच्या उदयाबरोबर प्रगट व्हावे आणि सूर्याच्या अस्ताबरोबर नाहीसे व्हावे, हा सूर्याशी असणारा प्रभेचा विकलेपणा अनन्यता प्रभेला जसा शोभतो, पाण्याच्या सपाटीवर मौजेने हालत असलेल्या पाण्यास लोकांच्या दृष्टीने लाटा असे म्हटले जाते, तथापि खरा विचार करून पाहिले तर ते पाणीच आहे. जो याप्रमाणे एकनिष्ठ असतो, म्हणजे माझ्याशी ऐक्य पाहूनही माझे भजन करतो, अर्जुना, तोच तो मूर्तिमंत ज्ञान होय. आणि तीर्थे, नदी व समुद्र यांचे पवित्र किनारे, तप करण्याच्या शुद्ध जागा आणि गुहा या ठिकाणी ज्यास राहावयास आवडते, डोंगराच्या बगलेतील गुहामध्ये व सरोवराच्या आसपास जो प्रेमाने राहतो आणि शहरा शहरात येत नाही, ज्याची एकांतावर फार प्रीती असते व ज्याला लोकांचा कंटाळा असतो, तो मनुष्यरूपाने ज्ञानाची केवळ मूर्तीच आहे असे समज. हे बुद्धिमान अर्जुना, ज्ञानाचा निश्चय करण्याकरता आणखी काही चिन्हे तुला पुढे सांगतो. अध्यात्म ज्ञानच नित्य आहे अशी बुद्धी असणे, तत्त्वज्ञानाचा अर्थ जे ज्ञेय ब्रह्म तेथे दृष्टी स्थित होणे, या सर्वाला ज्ञान असे म्हणतात. याखेरीज जे इतर ते सर्व अज्ञान होय. तर परमात्मा म्हणून जी एक वस्तू आहे ती ज्या ज्ञानामुळे अनुभवाला येते त्या अध्यात्म ज्ञानावाचून इतर जी स्वर्ग व संसारसंबंधाची ज्ञाने आहेत ती अज्ञाने आहेत असा जो मनाने निश्चय करतो, स्वर्गाला जाणे ही गोष्ट तो सोडून देतो आणि संसारा संबंधाने कानावर गोष्टी येऊ देत नाही व आत्मज्ञानाविषयी चांगली भावना ठेवून त्यात रममाण होतो. जसे एखाद्या प्रवाशाने जेथे वाट फुटते तेथे आल्यावर पुढे आडमार्ग कोणते आहेत त्यांचा शोध करून मग जसे सरळ मार्गाने निघावे त्याप्रमाणे जेवढी ज्ञाने आहेत त्यांचा नीट विचार करतो व आत्मज्ञानाशिवाय इतर सर्व ज्ञाने एकीकडे सारतो आणि नंतर मग मन व बुद्धी यास अध्यात्मज्ञानाच्या मार्गाला लावतो. तो म्हणतो की हे आत्मज्ञान हेच एक खरे आहे व इतर ज्ञाने ती भ्रांती होय, अशा निश्चयाला त्याची बुद्धी मेरू आधार होते. याप्रमाणे ज्याच्या बुद्धीचा विषय निश्चय अध्यात्मज्ञानाच्या द्वारात आकाशातील ध्रुव ताऱ्याप्रमाणे स्थिर राहिलेला असतो त्याच्या ठिकाणी ज्ञान आहे या माझ्या भगवंताच्या बोलण्यात आडपडदा आहे असे अर्जुना तू म्हणशील तर तुला स्पष्ट सांगतो की जेव्हा त्या पुरुषाचे मन ज्ञानाच्या ठिकाणी स्थिर झाले तेव्हाच तो पुरुष ते ज्ञान झाला. तरी ज्ञानाच्या ठिकाणी मनाची स्थिरता झाली असता जी स्थिती प्राप्त होते ती स्थिती ज्ञानाचे ठिकाणी स्थिरता होत असण्याच्या वेळीच होते असे नाही. तरी पण ज्ञानाची व ज्ञानाच्या ठिकाणी मन स्थिर होण्यास प्रारंभ झालेल्याची योग्यता सारखीच आहे. आणखी शुद्ध आत्मज्ञान जे एक फल उत्पन्न करते ते फल म्हणजे ज्ञेय ब्रह्म होय. त्या थेट ज्ञेयापर्यंत ज्याची दृष्टी नीट जाऊन भिडते. वास्तविक ज्ञानाविषयी मनात समजूत पटली असूनही जर ज्ञानाने जाणण्याच्या वस्तूचा मनाला नीट बोध होत नसेल तर तो ज्ञानाचा लाभ झाला असला तरी देखील आमच्या मनाला नीटसा पटत नाही. आंधळ्याने आपल्या हाती दिवा घेऊन त्याचा काय उपयोग करावा त्याप्रमाणे आपल्यास झालेले ज्ञान जर ज्ञेय दाखवू शकले नाही तर ते ज्ञेय ज्ञेयाचे ज्ञान म्हणून जे काही ते हेच असा ज्याचा निश्चय असतो त्याचा तो असला निश्चय सर्व व्यर्थच जातो. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.